नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Achieve your Dream या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण नागपंचमी या विषयावर निबंध व माहिती मराठीमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नागपंचमी हा श्रावण महिन्यात येणारा पहिला सण आहे. हा सण श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी अतिशय आनंदाने साजरा केला जातो. म्हणून या सणाला श्रावण पंचमी असे म्हणतात. नागपंचमी हा हिंदूंचा पारंपरिक सण आहे. श्रावण शुद्ध पंचमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आले. तेव्हापासूनच नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी घरोघरी नागाची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी ग्रामीण भागातील स्त्रिया पारंपरिक वेशभूषा करून वारुळाजवळ जाऊन नागदेवतेची पूजा करतात. नागदेवतेला दूध, लाह्या यांचा नैवेद्य दाखवितात. तसेच शहरी भागातील स्त्रिया नागदेवतेच्या मूर्तीची किंवा फोटोची पूजा करतात. साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. तो शेतकऱ्यांना नुकसान पोहोचवणाऱ्या जीवाला खातो. या दिवशी कोणत्याही प्रकारचे खोदकाम, नांगरणी केली जात नाही. नागपंचमी हा सण नागाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. Thank you.